Hello guys, तर आजचा व्हिडिओ आपला खूप दिवसानंतर येत आहे. बॅकग्राऊंडला थोडाफार आवाज येत आहे कारण मी दिवसाचं व्हॉइस ओव्हर करते, रात्रीचं मला जमत नसल्यामुळे. तर बेसिकली आपण आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत की आपण जो ब्लाऊज घेतो ना, त्या ब्लाऊजला बॅकनेक कसा असतो आणि त्या बॅकनेकला आपण स्टार्टिंग जो आपला जर तो दोरा असतो ना, त्यांनी कसं आपण बॉर्डर करणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता, थ्रेड आहे आपला. त्या थ्रेडने आपण स्टार्टिंगला ज्यावेळेस ब्लाऊज आपण मार्क करून घेतो ना, त्यावेळेस ब्लाऊज मार्क करून झाल्यानंतर हा थ्रेड आहे, थ्रेडने आपण बॉर्डर करून घ्यायची स्टार्टिंगला. इथे मी तुम्हाला सिंगल बॉर्डर दाखवली, पण तुम्हाला डबल बॉर्डर करायची आहे, एकाला एक चिटकून. आता मी बेसिकली जे मागच्या सगळ्या व्हिडिओमध्ये प्रोसेस दाखवली त्याचप्रमाणे मी गाठ वगैरे व्यवस्थित मारून घेतली आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता मी बेसिकली सगळ्या गोष्टी कशा केल्यात, त्यानुसारच तुम्हालासुद्धा करायच्या आहेत. आता मी इथे प्रॉपर झालेलं आहे माझे गाठ मारून. आता मी थ्रेडला दोन्ही बोटांमध्ये धरून बघा, दोन्ही बोटांमध्ये धरून खालून थ्रेड खेचणार आहे आणि मी आता वर्क स्टार्ट करणार आहे. वर्क म्हणजे थोडक्यात थ्रेडनी तुम्हाला वर्क दाखवणार आहे कसं करायचं. तर इथे माझं आता वर्क कंप्लीट व्हायला आलेलं आहे, तुम्ही बघू शकता कंप्लीट व्हायला आलं आहे. तर मी आता तिथे एंड करणार आहे.
एंड पण आपण मी मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं आहे सगळ्यांना एंड पण आपण कसा करायचा आहे, त्या पद्धतीनेच मी एंडसुद्धा करणार आहे. आणि आपले व्हिडिओ खूप जण बघतात पण चॅनलला सबस्क्राईब करत नाही आहेत. आता इथे मी तुम्हाला एक बॉक्स दाखवलं आहे. माझं ड्रॉइंग एवढं चांगलं नाही आहे, सो तुम्ही लोकांनी थोडं समजून घ्या की माझ्या ह्याने काढलं आहे, बट तुम्हाला दाखवण्यासाठी हा छोटासा प्रयत्न आहे. आता इथे मी बॉक्स काढला आहे, त्या बॉक्सला मी वर्क करत आहे. आता मी पहिली आपण नॉर्मल दाखवलं तसं थ्रेडने पहिली लाईन मी काढून घेते, थ्रेडने वर्क करते बघा मी व्हिडिओमध्ये. तर वर्क केल्यानंतर ना हा माझा एंड येतो आहे का एंड, तिथे एंडच्या बॅक साईडला म्हणजे जिथे एंड होतो त्याच्या बॅक साईडला मागे मी थ्रेडने एक छोटासा हे मारून घेणार आहे आणि पुन्हा एक थ्रेड करणार एकदम छोटा, जेणेकरून काय ना आपला बरोबर बॉर्डर येईल. तर साईडला काढल्यामुळे बरोबर बॉर्डर आली आणि पुन्हा मी पुढे थ्रेड ओढून घेतलं आणि परत चालू केलं. तुम्ही परत एकदा पुढे बघा मी कशी करते, कारण ज्यावेळेस आपल्याला बॉक्स नेक वगैरे असतो त्यावेळेस आपल्याला हीच प्रोसेस वापरावी लागते. आता इथे पण माझा एंड आला, एंड आल्यानंतर ना तुम्ही बघू शकता मी लास्ट हे करते. आता इथे पण पुन्हा मी मागे एकदा थ्रेड ओढून घेतला आहे आणि त्याच पद्धतीने मी पुन्हा वरती प्रॉपर थ्रेड ओढून बॉर्डर करून घेते. त्याच पद्धतीने तुम्हाला सुद्धा करायचे. माझा थोडासा वर गेला आहे कारण माझ्यापासून स्टँड खूप लांब असतं व्हिडिओ शूट करताना आणि जवळ ह्या सगळ्या गोष्टी जवळ बसून कराव्या लागतात, बट मला शूट करायचं असतं त्यामुळे थोडंसं हे होतं माझ्याकडून. पण ज्यावेळेस तुम्ही स्टँड एकदम परफेक्ट जवळ करून बसाल ना त्यावेळेस तुमच्याकडनं ती गोष्ट परफेक्ट होणारच आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. तर इथे माझा हा बॉक्स एंड झालेला आहे. आता लास्ट मी तुम्हाला हे बाण दाखवलेत. या बाणामध्ये तुम्हाला आहे ना आता स्टार्टिंग बघा तुम्ही मी कशी केली, वरून मी खाली आली आहे. खाली आल्यानंतर ना जी एंड आहे त्या एंडमधनं मी थ्रेड काढून घेतला आहे आणि थ्रेड काढल्यानंतर मी छोटासा परत एक स्टिच इथं मारला आणि स्टिच मारून आता मी पुन्हा खालच्या साईडला वळणार आहे. बघू शकता तुम्ही खालच्या साईडला मी ओढून घेते आहे आणि पुन्हा एकदा जी आपली पहिली प्रोसेस होती तीच करते. आणि आता इथे मी काय करणार आहे, आपल्याला इकडनं इकडे पलीकडच्या साईडला आपली जी राहिली तिथे आपल्याला थ्रेड घेता येणार नाही, सो मी तो जो थ्रेड आहे तो तिथेच लॉक करणार आहे, ती प्रोसेस तिथेच लॉक करून सोडून देणार आहे आणि इकडच्यासाठी मी नवीन थ्रेड यूज करणार आहे. तुम्ही बघू शकता मी लॉक करायची माझी प्रोसेस चालू आहे. इथे माझं लॉक करून झालेलं आहे. आता मी इकडची प्रोसेस स्टार्ट करते, कारण इकडनं इकडे आपल्याला येणं पॉसिबल नाही आहे. सो मी इकडनंच प्रोसेस स्टार्ट करते आता माझी.
बघू शकता तुम्ही. आता मी परत एकदा कॉर्नरवरनं थ्रेड काढला आणि आता मी पुन्हा एकदा स्टिचेस मारायला सुरुवात केली आहे. त्याच पद्धतीने तुम्हीसुद्धा करू शकता. तर मी त्याच पण पद्धतीने इकडचं पण केलेलं आहे. ते मी काय व्हिडिओमध्ये दाखवलं नाही, व्हिडिओ फार मोठा होत होता म्हणून. आता इथे मी आपण जरदोशी असते ना, आपण त्याने टी शर्ट्सवरती किंवा शर्ट्सवरती किंवा रुमालावरती किंवा तुम्ही फ्लावर्स बनवू शकता. काही काही प्रकारचे जे वूफ्स आर्ट असतात त्याच्यामध्ये ह्या जरदोशीचा उपयोग होतो. तर ते बेसिकली ते तुम्ही कसे यूज करायचे, तर ही मी सिम्पल तुम्हाला एक लाईन दाखवली, त्याच्यावरती कसे यूज करायचं हे मी तुम्हाला दाखवते. इथे मी निडल घेतली, ती निडल पण मी दाखवली आहे तुम्हाला कशी पाहिजे. आता मी जरदोशी घेतली आणि खालून ती निडल काढली आहे. निडल खालून काढल्यानंतर ना पुढे मी त्याला हे केले बघा बॉक्समध्ये, बरोबर. आता मी तिला पुन्हा वरती टाकणार आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता वरच्या साईडला, हा वरच्या साईडला मी तिला प्रेस केली आहे, वरून मी तिला बाहेर काढली आहे, वरून बाहेर काढली आहे आणि पुन्हा खाली हे केली आहे. हां, आता मी पुन्हा काय करणार आहे, व्हिडिओमध्ये बघू शकता त्याच ह्याच्यातून मी निडल बाहेर काढणार. जिथे आपण बाहेर काढतो ना तिथूनच आपण पुन्हा स्टार्ट करायचं. म्हणजे काय होतं, तुम्हाला मागे जे आपण धागा खेचतो ना तिथे गोंधळ होत नाही. नाही तर काही वेळेस काय होतं, आपल्याला लक्षात येत नाही कुठून बाहेर काढून कुठे आत टाकायची, त्यामुळे बऱ्याच वेळा आपल्या बॅक साईडला खूप गोंधळ होतो आणि धागे पूर्ण असे एकमेकामध्ये गोंधळ होऊन जातो. त्यामुळे ज्या ह्याच्यामधनं आपण स्टिचेस काढणार नाही त्याच ह्याच्यामध्ये पुन्हा आपण टाकायचं आहे किंवा त्याच्यातनंच आपण पुन्हा बाहेर काढायचं, जेणेकरून मागे तुमचा गोंधळ होणार नाही. तर मी इथे पूर्ण प्रोसेस तुम्हाला दाखवली मी कसं करते, त्या प्रोसेसनुसार तुम्ही करा. ते इथे आपला एंड चालू झाला आहे, तर आपण एंड करत आहोत. तुम्ही सेम प्रोसेस फॉलो करा. आणि बरेच जण असे आहेत की आपले व्हिडिओ बघतात पण चॅनलला सबस्क्राईब करत नाही आहेत. असं करू नका. व्हिडिओ तुमच्यासाठी मी डेली अपडेट काही ना काही घेऊन येतच जाईल, बट तुम्ही व्हिडिओला सबस्क्राईब करत राहा आणि नवीन नवीन चॅनलवर व्हिडिओ येत राहतील.